एकवीरा माते की चलो
जय. चलो. ओके गाईज, तर याचे केस काढायला चाललेलो आम्ही एकविरेला. मा बोलताना त्याला निक्षिता. ओके गाईज, तर आता सगळी असायची बंद होतील, ह्यो मधीनच असेल बघा. एक दोन तीन
सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग बाया घाय.
वन गो. ही निघली बॅगी बिगी पॅक. चाललेलो आम्ही एकविरेला. एकविरा ए कसुदान तुला पैशवी बिशवी आणू नको जा. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवड्या तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघला असेल मी असं बोललोच, आम्ही चाललो आज एकविरेला. एकविरेला जायचं कारण म्हणजे आमच्या गोळ्याचं म्हणजे बाबूचं समर्थ मामाच्या पोराचं केस काढायचा. तर चालल्या आता एकविरेला. तर घेतले नानाची गाडी घेतली, अजून तिकडे गाडी आहेत, दादाचा पुढे गेलेले आहे. तर चला जाऊया आता तिकडे, भेटतो तुम्हाला गेल्यावरती, बघूया कसं आयोजन नियोजन. आणि चला ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ठेवा. मस्त मस्त ब्लॉग येत जातील आता. आपलं आता होळी धुळीवंदन मस्त. चला जाऊया आणि तिथे गेल्यावरती भेटूया. ओके गाईज, तर याचे केस काढायला चाललेलो आम्ही एकविरेला. मामांचं तर आलेला आता.
आडगणी चिरून
हो, मावशी गँग आई अजून इथे.
नाही तर काय या ते असा म्हणजे असे घरामध्ये चांगला
ओके गाईज, तर आता निघालेला आहे सामान फुल पॅक. चला रे पब्लिक बसा आता. आपली माव पण आलेली आहे. ओके
आम्ही पण आले, मावलाच काय दाखवलं, आम्हाला पण दाखव.
ओके, सगळी आलेली आहे पाहुणे भाऊ आले.
मावला आम्ही घेऊन आले आहोत.
हा हो, चला चला चला. मेन माणूस आलेले आहे, तोच मागे राहिलता. चला आता फोटो परफेक्ट होईल एकदम. थांबा एक मिनिट. ही गाय पण आपली इकडे आहे बा.
एकवीरा माते की चलो.
ओके गाईज, चला आता निघलेले आहे. एकविरा माते की गणपती बाप्पा. चला चला, फुल गँग घेतलेली आहे. चला, एक गाडी फुल.
निक्षित बाय अपना है निक्षित बाय, दापड़वाला निक्षित बाय, यत्ता पाचवी दुसरी में पढ़ता है भाई निक्षित पाटील. निक्षित पाटील बोलते सबको कोलते.
ए, तो बोलला नाही म्हणून का ऐकून घेतो म्हणून का जास्त करतो.
अरे बोल ना काहीतरी.
हम्म. तुम्हाला माहित आहे त्याचं दुसरं नाव काय? निक्षिता. बोलतात त्याला निक्षिता. ए
नाही, हातात ना पारला.
गा- इथं उतरवी नका.
नाही, घे रे, घे. नको हे नाही. चूप नाही, हातातल्या पारला रे.
आता आता
अरे निक्षित, अरे यार यार शिट यार.
एक आता बोल.
रागाले लढत.
नाही, निश्चितला नाही राग आता.
नाही.
ओके गाईस, पोहोचलेला आता एकविरेमध्ये. ट्रॅफिक बिफिक करून वाजलेले आहे साडे नऊ. पोहोचलेला आता. यो मस्त इथं फार्म हाऊस घेतलेला आहे. चला गँग उतरतो तोपर्यंत. Okay guys, sir farm house एक नंबर आहे, एक नंबर. तुम्हाला टूर देता, होम टूर देता, या फार्म हाऊस टूर देता. ॲड्रेस बिड्रेस सगळा मी देईन, नंबर नंबर भारी एक नंबर आहे. चला टूर देता. ओके गाईस, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक नंबर, आम्हाला जाम पटले. हा हे बघ. आता पला का मग स्विमिंग पूल पण कडक आहे एकदम. सकाळच्या आता मजा त्याची. बाकी कसं रे, आतमध्ये आहे थोडा.
नंबर आहे.
काय आहे गोला गँग बाबा, यावी सुरुवात केली इकडे. ओ my God.
ओके गाईस, जेवायला बसलेलं. आज शाकाहारी आहे, उपवास आज गुरुवार. मस्त पापड चटणी. बाबा ही लाईन बसली इकडे पब्लिक. दुसरी आहेत ना.
हा, दुसरी या ती ना संपूर्ण.
चला जेवून घेतो आता मस्त. ओके गाईस, क्रिकेट चालू आहे, यांचा क्रिकेट चालू राहून दे. आपण झोपू. सकाळचे पाचला उठू, वरती मंदिरात जायचं आहे. आता तुम्हाला सकाळीच भेटतो, तोपर्यंत जाऊन चॅनल आपले सबस्क्राईब करा. Bye bye.
The next day.
Okay guys, सकाळचे वाजलेले साडे पावणे पाच,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
पावणे सहा. चला आता निघलेले मस्त सगळे अंघोळ उंघोळ एकदम फ्रेश झालेले. होय गाल शांत
गजऱ्याचा इफेक्ट संपले. वरच्या खाली यायचे होते, खालच्या वरती नाही जायचं.
संपला बघ. हा ही बघू आमची मावशी
वरच्या खाली येतो नाही.
वर्षा खालते. तो पण ज्याचं केस करायचा तो पण आला. आता केस बघून घ्या त्याचं, नंतर जातील का
टाटा कर.
असेल आता.
हा, टाटा.
चला ओके गाईचं, चला आता चाललेलं मी दर्शनाला. दोन्ही गाड्या घेतल्या पब्लिक. काल कोण नव्हता येणार, पण आता सगळी निघली. सगळी गाडी करून जावा पायथ्या दर्शन, मग वरती चलो. ओके गाईचं, चला आता पायऱ्या चढायला आम्ही चालू केलेलं आहे. वरती आलो, पायऱ्याचं काम चालू खालच्या. पाच पायऱ्या चढलो, वरती गाड्या लावल्या ना आलो. का लोक परत परत कोणी धरपरायला नको. चालल्या सगळी. बिचारी मावशीला त्यांनी येणी डाबूक डुबूक दिली. मग बा बरोबर द्या का? हा आता बरोबर आहे.
बरोबर, पाणी बिणी बरोबर आहे. येणी बरोबर आहे का?
आपण मग काय एकदा पाणी निघते का?
मामाने घेतले.
ओके गाईस, तर पोहोचलेलं आहे मंदिरात मस्त ना. सकाळचा वातावरण एक नंबर आहे. आईच्या दरबारी आले हो भाई, आनंद.
त्याला.
ओके काय तर चाल, दर्शनची लाईन लागलेली, गर्दी बिर्दी काहीच नाही. आता मस्त सातशे आरती भेटेल आपल्याला मस्त एक नंबर.
बस तिथं उभी राहा.
ओके गाईस, तर मस्त दर्शन झालेलं आहे. कॅमेरा ते बी जरा काढून नाही दिला झाला.
ये समर्थ.
आता जांभया पण द्यायला लागला. चला आता चप्पा ही जातीला, आता जातीले केस तुझ्या का काय खाल्ला तेव्हा फुला खाल्ली, ही फुला खायला लागला. बुक बा
किती खाल्लं?
बरीच खाल्ली होती.
काहीच्या असा
ओके गाईस, तर आता केस काढणार आहे, त्यांची वाट बघता आम्ही नाही ना. अयो व्ह्यू बघा इकडे भाई, एकच नंबर.
हो का जोगेश्वरी माता यांची कोण समर्थ बाई? नाही नाही, सोबत नाही, ननंद भाऊ जाईल.
ओके गाईस, तर जायवळ करणार आलेले आहे, पण आमचा बच्ची झोपलेला आहे.
चार वाजता उठली तो सगळ्यांच्या आंघोळ्या करायला.
हो, चार वाजता उठले, लवकर जाऊ. हो ना. चला, बालाची झालेली सुरुवात. आता किती लढतं ना किती नाही.
हे पण काढून बाहेर.
त्याला घालायला लागला.
हा
ते पण सांगू. हा हा तुम्ही असं असं बोलू थांबा एक मिनिट.
अरे केलंबाचा लाव ना.
केलंबाई सॉन्ग. आवाज
असून द्या का बबल्या, असून द्या का जरा काका लगेच.
आवरा लढता तरी ग सोरीक ने हा शिवा देत असेल त्यांना चांगलं.
कोणचा काय ना कोणचा काय उमरा पीर पाराला बी लागली त्या बघ.
चल I I काढ मोबाईल काढ आता.
खरंच बाबा मावशी पण आमची डेंजर आहे. एक बाईनी सांगायला इकडे गाई तर फायनली टकलू झालेला आहे. मस्त मस्त मस्त, वा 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 वा. इकडे बघू, इकडे हो, गोला बघू इकडे. हे चप्पा झाला, हे काय आहे? जेला अख्खी केस तुझे बाबू. हे हे हात लाव जेल बोल. इकडे दाखव, इकडे दाखव. जेल हात लावत गेलं मला.
हे बघ, एक शर्ट तीन पण आणली नाही एक चावूल.
चला
नारळ दे, नारळ एक.
नारळ आहे का नारळ?
लाल काय काय हे?
ते झोपून झोपून ते परत असं बस झोपला ना असं आता परत असं त्याने व्हिडिओ काढ
गोल चप्पी आहे पाहिजे मजा. चंदन लावी घेतले बालाचे चंदन जरा टाकली थंडी थंडी वाटेल त्याला. अजून लरू नको, त्यांनी फोटो बघला तर लरायला लागला.
अजून काय काय करतील.
तू शिवा देत असेल खराच.
हे संध्याकाळची काय
ओके गाईस, तर चला केस काढून झालेलं आहे मस्त पैकी. आता आता जाऊया खालती. आता सोय कालने शाकाहारी घालले, आज लप्पा लिप्पी लिप्पा लेग पीस लप्पा. चला
चला चला, बुर्जी वाट बघतो.
हो बुर्जी पण वाट बघते आज. नुसतं चप्पा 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 लेग पीस लप्पा.
अजून आता
चला आता आम्ही निघालेले आहे. मामाच येतील आता मस्त चिकन मिकन मुटन घेऊन मस्त पैकी.
लवकर उठलो पण
चला गाडीन असा पोपट झाला ना कोणचा तरी.
आता आम्हाला नाना त्याची बुर्जी खायला.
समजने वाले का अभी इशारा काफी. जो जास्त जोरानं हसला त्याचा पोपट झालेला आहे.
यो बघतो बा, यो बघतो बा.
कोणतं तरी पोपट असं झाले. नुसते असा अशी चालू आहे,
माझ्या मासे करा.
विषय समजणार नाही पण असा अशी चालू आहे. पोपट झाला ना कोणता तरी. पहिले भाई दम दिला, नंतर चुप पण नाही केला.
कुणाल तुला करा जावा.
आता सगळी असाची बंद होतील, मधीनच असेल बघा. एक दोन तीन. हे परत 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 शांत, परत शांत व्हा.
ओके गाई, तर सकाळीच वाटतं डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उ- उठून डायरेक्ट स्विमिंग पूल मध्येच गेलते का तुम्ही? का पारले ना रे, का पारले तो डुगू बा डुगू बा डुगू.
ए जरा उन्हात राजा.
एक नंबर. आणि इकडे बनवी घेतलेलं मामा सवी बुर्जी, अंडा बुर्जी दाखवा, अंडा बुर्जी, लपलपीत अंडा बुर्जी. का परा सुटली खरंच अंग माझी. ओके गाईस, तर चिकन आणलेलं आता मामाने, मस्त आलेली आहे गँग ती.
काय म्हणता त्याला? काय मोठी आणायला इकडे आहे ना.
ओके गाईस, चिकन तळायला घेतलेलं आहे मग ना आमचा गाडी पण उठलेलं बरं बाजू बोला. हा हा मस्त झाले, एक नंबर. चना कोळीवाडा. ओके गाईस, तर जंगी सामना झालेला आहे. लगातार मामा चार मॅच जिंकलेले आहेत. पण दादा सांगते आता ही मॅच आम्ही जिंकू आणि पाचशे पाचशे रुपये चालेल लागलेली मोठी मॅच आता जिंकल त्याला हजार रुपये भेटते. मग काय बोलायचं आहे, एक नंबर. तर बघू कोण जिंकत. और चार रन चाहिए, लगता है पाच सौ गए मामा के. बाबा ही फिफ्टिंग बघ. हो भाई साहब, देख ना, पाचशे जिंकलं जेल, पाचशे पाचशे जिंकलं मामा. काय. ओके गाईज, तर मावशीने स्पेशल इकडे कोंबडा बनवायला घेतलेला आहे. त्यांचा जरा अलग आहे ना, त्यांना शेला राहत म्हणून जरा बकऱ्याचा मटण आहे. कोंबडा एकदम झणझणीत बनवणार आहे खरा गे. बच्चा पार्टी चालू आहे इकडे.
ती ही चटणी तिकडे नाही भेटणार, इथं कुठे भेटणार नाही, ती नाही भेटणार, ही चटणी नाही भेटणार ती आपल्याला, त्या बाटली भेटेल तुम्हाला ती मतलब.
त्याने घेतला.
कशावरी थांबल्या मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग, बाया घायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग.
नको जुना जुना मुकू नको, जुना जुना तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा जोरान पाय आपटू नको, अशी चालू नको, दना दना अशी चालू नको, दना दना भाच्यात लगीन हाय रजे रुसू नको, या शुभ दिना रजे रुसू नको, या शुभ दिना.
ओके गाई, तर दहा भाऊसा आलेले आहे. एक गँग इकडे बसवलेली आहे आम्ही. गाणी चालू ना इकडं.
आमच्या आमच्याकडे प्रायव्हेट रूम आहे.
प्रायव्हेट रूम दिलेली आहे, सोय फुल झालेली आहे.
सचिन बाग यांच्याकडून सगळ्यांसाठी सेपरेट बेड एक येईल.
फुल सोय.
रेड बुल ओपन आहे. इकडं मग कडक काम आहे.
मोबाईल कुठं पडला तर आम्हाला माहित नाही.
<laughs> जेवायचं आता. शाकाहारीची सोय बाई, एक ही आदमी फुल मालकरी ओरिजिनल म्हणून इकडेच फुल. आम आम्हाला पण नाही धावरा आयटम. एक दोन तीन चार भाकर पाच.
धन्यवाद.
ओके काही तर लास्टला महिला मंडळ जेवायला बसलेले आहे. फुल टोपा बिपा घेऊन संपवलेला आहे सगळा. इकडे कोंबडेवाले आहेत, बकऱ्याचे मटणवाले आहेत. शिला चला आपण तर जेवण झालं आता, जेवू बिवू जेवले म्हणजे आता निघू अर्ध्या तासान घरी. यांचं कुटुंब क्रिकेट चालूच असतं. ओके गाईचं चला आम्ही निघालेलो आता मस्त घरी. Bye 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 villa. तू कुठे चालली? सामान बिमान फुल पॅक. बाबा बाबा फिट सामान येणार आहे. हो गंडो चला झालेली चप्पी निघालेली आम्ही ती घरी. ए बाय बाय का ना, टाटा बिटा कर ना जरा.
Bye bye.
Bye bye
Tata तो पण
टाटा केला, टाटा केला. ओके गाईस तर आलेले चिक्क्या घ्यायला लोणावळ्यामध्ये, बरोबर का? ही मस्त आहे बा, चॉकलेटची भारी आहे. चला निक्षी शेठ, निक्षी शेठ झाले बाबा.
टुकू शेट पहिले टुकूला शेट बोललेला.
डुग्गूच्या कशा पिशवी अलग द्यायची ना. ओके गाईस तर आता आलेलो आहे आणि थांबा जरा गोंगाट चालू. सगळी आलेलो आम्ही. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आलेलो आम्ही घरी कधीच, पण आता बरं डायरेक्ट चालू केलेलं आहे. हे जो उंड ओटाचा कार्य, उंड ओटा
होताच
ओटा ओटा ओढ उंड ओटाचा कार्यक्रम चालू आता, आरती चालू.
थांब थांब बाई इकडे ये.
टाका रे, टाका पैसे टाका.
अरे अरे बापाला. थांब थांब ना, घेऊन थांब, थांब.
ए गडबड घोटाळा करू नका.
प्रियांशी! टाका पाहिजे.
प्रियांशी
केला.
त्याच्या टकलीवर हा वन गो. अरे अरे बाबा ही टकली कुठं राहिली, उंड कुठं गेलं?
कोणला किती भेटलं बघ.
कोणला किती भेटलं? निश्चित चार चार चार. बा- बा- यो बा. दापर करावं. आवाज जिंकली. टाळ्या वाजवा.